इतकी थंडी वाढले ना खूप, 4 दिवसामध्ये खूप थंडी वाढले. बरेच नाही म्हणतात की अश्विनी एवढी थंडी वाढले तर स्वेटर अजिबात घालत नाही, तर घालेल घालेल स्वेटर. ते स्वेटर घातले की मला टोचल्यागतच होतं, का माहीत लहानपणापासून ते एक प्रॉब्लेम आहे. मग सकाळ सकाळी जास्त बाहेर जायच्या भानगडीत पडत नाही, जे काही बाग वगैरे क्लिनिंग करायचं असते मग परत करून घेते. तर सकाळचे बघा 8 वाजलेत. आज सई परला सुट्टी आहे. आज सई म्हणजे माध्यमिक वर्गाचं गॅदरिंग आहे ना, त्यामुळे परला आणि सईला दोघीला सुट्टी आहे. दोघी पण थंडीचं उठलेत. आणि चहा पेंढारांचा चहा झालाय, म्हणजे आईचा तेवढा झालाय. आणि इकडे मी सांबर आणि काळं हुलगं, बऱ्याच ठिकाणी काळं घेवडं बोलतात पण ते काळं हुलगंच आहे, पण असं ठीक आहे. दोन्ही लावले कुकरला, चिंच वगैरे भिजत घातले सांबरला. आज इडली करायची आहे, पोरी पण घरात आहे. थंडी असली की नाही मला काय माहिती इडली करावं अशी वाटते. आप्पे करावं करावं बोलले पण मला आप्याची अजिबात क्रेविंग नाही, मुलांना पण इतकी आवडत नाही. आणि म्हणून म्हटलं चला इडलीच करावं. आणि पलीकडच्या माझ्या जाऊबाई म्हणजे विहानची जी मम्मी आहे ना, तर ती मला ना म्हणजे आली होती इथे सासूबाईंना बघायला आणि होत्याच 5-6 दिवस. भावाचं लग्न आहे म्हणून परत ते गेला. आणि जाताना मला ना बालुशाही <laughs> घरगुती देऊन गेल्या खायला. त्यांची वाटी पण आहे. इतक्या लाड चालू आहेत ना सगळ्यांची, खूप लाड चालू आहे. रोज कोण तर कोण खायला आणून देते. म्हणलं चला तर त्या पण त्या आजारी आहेत, त्यांना पण इडली देणं होईल सकाळ सकाळी नाश्त्याचं आणि आम्हाला पण खाणं होईल. मलाच मेन जास्तीचं खाऊ वाटायला आलं आहे. खोबरं वगैरे म्हणजे नारळ वगैरे का फोडलं नाही ह्याने. आत्ता सकाळ सकाळी मळ्यात आलेत, रात्री झोपायला मळ्याकडे गेलते. तुरी विकाय म्हणजे तुरी आपली भरली ना पोती, त्यामुळं त्यांना आता बोलणार आहे मी नारळ सोलून द्या, म्हणजे खोबऱ्याची चटणी करायची आहे. आता मी इतक्या लवकर काही करणार नाही इडल्या. आधी ना चपाती आणि लकीसाठी भाकरी करायची आहेत, कारण की लकीला आता रात्रीचे 3 चपात्याच राहिलेले. त्याची ते थंडीमुळे भूक इतकी मोठी झाली ना, त्याला किती खावं किती नाही कळेना. जाड जाड तरी एवढं जाड भाकरी करतोय, जाड जाड जरी भाकरी असल्या तरी पण 3-3 4-4 एकाच टायमाला खायला लागलोय. त्यामुळं आधी त्याचं पोट शांत करणं गरजेचं आहे. आणि तसंच थोडंसं बागेतले वांगी पण तोडून आणा म्हटलं, मग इडलीच्या नादी लागते. असंही काय खोबरं वगैरे माझ्याकडे तयार नाही आहे. हे फोडल्यानंतर मग खोबऱ्याची चटणी वगैरे करणार आहे मी. की लगेच येते बाहेर. बघू शकता इतकं कचरा आहे ना, दररोज न चुकता न चुकता झाडा न चुकता असतं, न चुकता ठोक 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 फक्त कचरा गोळा केला आहे. असं क्लिअरली झाडलं नाही, बघावं असं वाटत नाही इतका कचरा. आपली फरशी तर पूर्ण असं चादर हंतरल्यासारखी असते. पण 10:30 11च्या वेळेस काम झाल्यानंतरच कचरा पण जाळायचं होईल आणि झाडायचं पण होईल. आणि वांगी तोडायची आहेत, बघ बघस तर काय होते, निभार होतात लगेच. असे फुलं पण लागले थंडीनं. आणि देशी वांगे आहेत, काठाडे वांगे, त्यामुळे ना चवीला खूप छान आहेत हे वांगी.
काय बघायला हा? आणि इतकं मोठं आंब्याचं झाड आहे, अजिबात मोहर नाही, काय नाही. कधी लागतात काय माहिती ह्याला आंबे. कढीपत्ता पण घेऊया, धुवून घेऊया स्वच्छ. ही सफाई असून हे बघा घुशीनं कारभार कसा केलाय. काय काय करायचं माणसाने काय माहिती. आणखीन असे छोटे छोटे आहेत आणि झाडांना फुलं फुलं तर खूप असं छान आणि लांबून इतके सुंदर दिसतात ना रस्त्यावरून, खूप सुंदर. तर आपले दाजी आहेत ना हातीचे, इथेच गाडी लावून गेलेत. का गाडी लावून गेले सांग. तर त्यांची शाळेची सहल गेले अलिबागला परवा दिवशी. तर मेडशिंगी म्हणून आमच्या गावाच्या शेजारीच गाव आहे, तर घेऊन गेलेत मुलांना. तर गाडी मोठी गाडी आपल्या इथंच लावून गेलेत, म्हणजे मला वाटतं उद्या पहाटे येतील, येऊन दाजी घेऊन जातील. आणि इतके छान हा हा उन्हात भारी असं मस्त ताताचे वांगे आहेत. अजून बरेच आहेत पण अगदी छोटे वांगे, ते नको काढायला लागेल तसं. आणि तुम्हाला दाखवते एकदम काठाडी आणि एकदम काय म्हणतात देशी वांगे, देशी एकदम काठाडी छान असे वांगे. हे. तर चपात्या मी लाटल्या, आईने भाजले आणि लकीला सुद्धा बाजरीच्या लागल्याच भाकरी करून घेतलं. किती जरी घालायला लागले की त्याला कमीच पडायला लागले का माहिती. जसं माणूस दरवाजाला असं ठोठावतो ना त्या पद्धतीनं नक्या मारतो, म्हणजे त्याला आपल्याला कळायला पाहिजे की लकी आलाय बाहेर. जोपर्यंत त्याचं पोट भरत नाही तोपर्यंत तो इथनं हालतच नाही. तर इडलीचं पीठ पण छान भिजलं होतं एवढं थंडीमध्ये सुद्धा. तर काय करते मी, थोडंसं पोहेचं जरा प्रमाण थोडं जास्त जरी टाकलं तर इडली आपले लुसलुशीत मऊझार छान होतात. आणि म्हटलं चला नाश्त्याचं पण वेळ झाली होती, जास्ती का उशीर नाही, 8:30 वाजले होते आणि सगळ्यांच्या आंघोळ्या पण आवरल्या होत्या. आणि तसंच ना मला पलीकडं म्हणजे माझ्या चुलत सासूबाईंना पण नाश्त्यात सकाळी ताट द्यायचं होतं. तर पहिलं त्यांना द्यावं <laughs> मग आमची सुरुवात. तर आधी ना पाणी उकळून घेतलं, मग आपल्या इडल्या तयार करायला ठेवल्या. तर आजच्या कमेंट खरंच खूप छान असं आलेलं आहे. तर सगळ्यांनी सईचं परीचं खूप कौतुक केलं. खरंच सईनं खूप छान मेकअप केला. मेकअप काय असं कुठलं म्हणजे बाहेरनं वगैरे आणलेलं मेकअप बॉक्स वगैरे काय नाही आहे, जे साधंवाला आपला मेकअप बॉक्स असतो ना 100 रुपयेवाला, तेच घरात होतं. आता सईला थोडं समजतं ना, सईला पण समजतं आणि परीला पण खूप समजतो. दोघी परफेक्ट असं ना मेकअप करत असतात. आणि काल सईनं खरंच तिला खूप छान आवरलं. तसं जर बघायला गेलं परी थोडं चिडचिडच करत होती, दीदी एवढंच वेळ लावते तेवढंच वेळ लावते, माझं हे दुखा लागलंय, मला हालू देत नाही, हे देत नाही. मग तेवढं हट्टीपणा लहान आहे म्हणून चालतंय तिचं, सगळे ऐकतात म्हणून. तरी सई शांतच होती. उलट तीच रडत होती, बघ की आई हे करू देना ते करू देना, सगळं उलटं चाललं होतं काल घरामध्ये. आणि खरंच छान मेकअप झाला होता. तर सगळ्या ताईंना खरंच खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही सई परीचं खूप छान कौतुक केलं. एवढंच की गाणं थोडं दाखवायला पाहिजे होतं, पण काही हरकत नाही, काही अडचणी असतात ना.
त्यामुळं तर इकडं इडली सांबर चटणी सगळं झालं होतं. आत्यांना ताट पण देऊन आलं. आणि जे हुलगं होतं ना आपलं, कांदा टमॅटो आणि लसूण खोबऱ्याची फोडणी आणि त्यात तुम्ही शेंगदाण्याचं कूट थोडं घालायचं, खूप छान अशी हे भाजी होऊन जाते. आणि पटापट लागलंच ना किचन आवरून घेतलं. काय तर करायचं म्हटलं की खूप सारे अशी भांडी पडतात आणि दररोजच्या दररोज किचन मला 2 वेळा पुसावंच लागतं, त्याशिवाय अजिबात मला चैन पण पडत नाही. आणि किचनमध्ये चहाचे डागं म्हणा किंवा खाल्ले पिलेले थोडे का म्हणा पडत असतात, त्रास होतो फरशी पुसायला वगैरे म्हटलं तरी पण आपल्याला हे काही जे प्राथमिक कामं आहेत ना ते करावंच लागणार आहेत. बरेच ताईंची अशी ना कमेंट होते की ताई परीला म्हणजे हे लावून घे, क्लिपा लावून घे. तर माझ्यासारखं <laughs> कोणी चौकशी केलं नसेल. जेव्हा सुरुवातीला ना डॉक्टरांकडे गेलो होतो ना त्यावेळेस परीचंच खरं आम्ही चौकशी करायला गेलो होतो. तर सईचं काम झालं, डॉक्टर बोलले जोपर्यंत पूर्ण दुधाचे दात निघत नाहीत ना, पडत नाहीत ना, तोपर्यंत त्या दाताचं काहीच करता येत नाही. जर आपण इतक्या लवकर जर बसवलं समजा दुधाचे दात एक एक जर पडायला लागले तर ती क्लिप हारू शकते ना. झाला तर परीचे खूप नाही तर 2-3 दात असे काय दाढे वगैरे राहिले तर ते झाले की तिचं मी कवर करणार आहे. सारखं मला बोलत असते की आई मला दात पुढे दात पुढे, तेव्हा मला एक कसं तरी वाटत असतं. मी तिला अजिबात जाणवू देत नाही किंवा शाळेत कोण काय बोललं काय केलं काहीसुद्धा म्हणजे वाटून घ्यायचं नाही. मी तिला सांगितलं ज्या म्हणजे आपल्याला तुझं दाताचं काम करायचंच आहे पण विशिष्ट वयात बघू. आता मी डॉक्टरांना चौकशी करणार आहे की म्हणजे आता 5वीला गेल्यानंतर केल्यानंतर चालेल का, कारण की डॉक्टरांचं एक म्हणणं आहे किमान 12 किंवा 11 हे विशिष्ट वय हवं असतं म्हणे दाताला क्लिपा लावायला, म्हणजे त्रास पण होणार नाही. आणि काय माहिती डॉक्टरांचं काय नियम आहे तर, पण मी आता 100% विचारून घेणारच आहे. कुठल्याही आईला ना आपल्या बाळाला जर कोणी नाव ठेवलं खूप राग येतो, पण आता काय नाही आलं नाही इलाज आहे. लहानपणी आता काही चुका झालेल्या असतात, म्हणतात ना जीभ समोर लावलं की दात पुढे येतात, पण काही हरकत नाही. आता इतके दिवस गेले, फक्त थोडे दिवस राहिले. तिला असं बोलले तसं बाळ खूप गुणाचं आहे, जिथं मी काम करेल तिथं असते. तर सईनं कॅमेरा धरला होता, तिच्या हाताला एवढं परिचय <laughs> लागले तरी पण सायकल खेळायचं काय सोडत नाही, मध्ये मध्ये काय तर चालू असते. जाई इतकी आगाव आहे ना, नुसतं तुम्ही शेळ्यांचं दार जरी उघडलं का ना बाहेर खायला पळतेच पळते, इतकी हावरी आहे, हावरी म्हटलं तर चालेल. जोपर्यंत लकी तिच्या मागे लागत नाही तोपर्यंत ती जात नाही. आणि जी सकाळची घुशीची बिळं बुजवली ती नाही ती बुजवायचं माझं इथं काम चालू आहे. दररोज तर किती बुजवायचं हे मला कळेना. आज मी ह्यांना बोलले काही का असं औषध आणा, जसं की आपल्याला मनू आणि लकी ह्यांच्यापासून वाचवून त्या आपल्याला घुशीचं औषध ठेवायचं. आता कसं ठेवायचं आता तेही मला चिंता लागली. तर हळूहळू एक एक तयारी चालू आहे आईंची फिरायला जायची. जरी डाळ करून आणली होती त्याला छान वाळवली, थोडंसं धनं आणि जिरं घालून दळा लागले. त्यामुळं ना बेसनाला एक प्रकारचा स्वाद येतो, अंगचा स्वाद म्हणतात ना, त्याप्रमाणे थोडंसं जिरं आणि धणं उन्हाला लावलं होतं, मगच मी गिरणीमध्ये दळायला टाकलेलं आहे. तर का नाही संध्याकाळचे 5:30 वाजले, सगळी कामं आवरली. तर 7, 7:15ला स्वयंपाकाची तयारी करत असते. आणि हे गेलेत बघा आज तुरी घालवायला. म्हटलं आज कसल्याही परिस्थितीत तुम्ही तुरी घालवाच, कारण की मला कालच्यापासून इतकी भीती वाटत होती ना, अक्षरशः रात्रभर झोप येईना. एक मनात सारखं असं कल्पना यायला लागली बघा. आता आमच्या मळ्यात तर तुम्हाला माहिती आहे शेजारी एक डाळिंबाची बाग आहेत, आत्ता एक उसं गेलेत म्हणून, परत बंद पडलेला कॅनल आहे पण त्यात भरपूर असे काटेरी झाडं आहेत. दुसरी गोष्ट आता सगळ्यांच्या रानामध्ये गहू वगैरे पेरलेला आहे आणि आता आपले तुरी मोकळे झालेत. पण तुम्हाला खूप भीती वाटते कारण की रस्त्यावरच आपली तुरी वाळत घातली होती आणि घरी पण इथं आणू शकत नाही. परत भाड्याने गाडी करा इथं आणा, परत इथनं परत भाड्याने गाडी करा, परत विकायला न्या, मग काय ते परवडायचं नाही. आणि ऊन मळ्यात भरपूर लागतं, इथं एवढं लागत नाही झाडं झुडपं असल्यामुळं. आणि त्यामुळं मळ्यातच वाळू घातली होती. आणि जेव्हापासून तुरी केले तेव्हापासून आपले म्हणजे तुरीजवळ ह्यांनी दररोज झोपायला जात होते, कारण की चोरीचं पण प्रमाण खूप आहे त्यामुळं. आणि भीती का वाटत होती ते सांगते. एक तर बघा आमच्या इकडे ह्यांनी स्वतः पहिल्यांदा बघितलेलं होतं बघा, ह्यांनी मला वाटतं एक 5-6 महिन्याखाली, पावसा हां 5-6 महिन्याखालीच बघितले. तरस इतका मोठा तरस असतो ना, तो विचित्र असतो, एका झटक्यातच ना माणसाला पूर्ण असं मारून टाकतो तो, इतकं डेंजर तरस आहे. तर तरस पण 2-3दा आमच्या इकडे आला होता. आणि तुम्हाला सांगते, आणि बरेच ताई मध्ये कमेंट करायच्या की ताई तुमच्याकडे बिबटे वगैरे काही येत नाही काय मळ्यात, तुम्ही कधी कधी एकट्या असतात. कारण की मध्ये सुद्धा मी तुरी खुडायला वगैरे एकटेच जायची ना, आई कधी यायचे कधी नाही, कारण की कुणाच तरी कार्यक्रम वगैरे असलं, गावाला वगैरे जायचं असलं की ते मोठे कार्यक्रम मग आई करतात त्यांच्या माहेरचे वगैरे असेल तर. तर भीती कसं वाटत नाही, एकटीच असते. आणि कोल्हे लांडगे तर सगळीकडेच आहेत. आता इथं जरी रात्रीचे 9-10 वाजले का, वडा अगदी जवळ आहे आमच्या घरापासून, खूप आरडलेला ओरडलेला आवाज येतो कोल्ह्या आणि लांडग्याचा बघा. तर भरपूर असे कोल्हे लांडगे आहेत. तर कोल्ह्या लांडग्याचं इतकं काय वाटत नाही. शेळ्या म्हणजे जिथे जिथे शेळ्या असतात त्या शेळ्याकडं येतात आणि त्यांचं शिकार करतात, त्यामुळे शेळ्यांना पण खूप बंदिस्त करावं लागतं. तर कालच्यापासून हे कालवा उठलाय की आमच्या गावापासून फक्त 10 किलोमीटर लांब 40 धोंडा म्हणून आहे, तर तिथे बिबट्या दिसला आहे <laughs> काल. त्यामुळे इतकी म्हणजे ह्यांना आज मी बोलले तुम्ही काहीही करा, दुसरं काम करू नका किंवा काही करू नका, जितकं रेट असेल तितकं. आणि आपलं तुरी आता भरून पण झालेत, आता तुम्ही विकून टाका म्हटलं, एवढं रिस्क घ्यायला नको. परी तर सकाळपासून म्हणते परी आणि सई की बाबा काय पण करा, तुरी आधी विका. तर आज त्याचंच काम चालू आहे, तुरीला विकायचं. तर ते इतकं भीती वाटेल ना, हे परलं तर इतकं सवय आहे, सारखी बघेल तेव्हा अभ्यास काय कामधंदा झालं तर सायकलवर नुसती इकडे तिकडे फिरत असते. तिला म्हटलं बाई तू एकटी पण इकडे तिकडे फिरू नको. काय सांगा, उगं मनात नाही तसल्या कल्पना येतात. कधीसुद्धा आमच्या गावाकडे बिबट्या किंवा असं दुसरी एवढं डेंजर तरच पण डेंजरच आहे तो, पण कधी बिबट्या आला नव्हता, एवढा कालवा नव्हता. पण आता आमच्या इकडे बिबट्या घुसला, एवढं मात्र खरं आहे.
लहानपणी मामी म्हणायच्या बघ, बिबट्याला झोपा.
<laughs> लहानपणी मामी म्हणायच्या म्हणे बिबट्या आले झोपा. पण आता मात्र बघा, आता भीती वाटायला लागलेली आहे की म्हणजे एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण की शेतकऱ्यांना इतकी भीती असते. आता काही शेतकऱ्यांचं बघा, रात्रीची लाईट असते, दिवसा लाईट नसते, मग पिकं करपू शकत नाहीत, तर जीवावर बेतून रात्रभर पाणी देत असतात. त्यांचं कष्ट आणि त्यांची भीती त्यांचं त्यांनाच माहिती आहे. शेतकऱ्यांना जीवावर बेतून दारं वगैरे धरत असतात, मग त्यांच्यासाठी खरंच खूप धोका आहे. पण आला बिबट्या एकदाच आला. तर चला, आज आई मळ्याला गेल्या होत्या, तर आपली हरभऱ्याची भाजी खुडायला आलेली आहे. तर म्हणजे आई थोड्या खुडल्या आणि ज्या खुड्या 2-3 एक बायका आल्या होत्या त्यांना आम्ही सांगितलं होतं तुम्हाला भाजी खुडायची असेल तर खुडा. आई बोलल्या की मला तर खुडू दिलीच नाही त्यांनी, त्यांनीच आपल्याला दिली. त्या आईनं पण ते तुरीचं थोडंसं गाळ असतंय ना शेवटचं राहिलेलं, ते थोडंसं उपणायचं होतं. गावाला जायच्या अगोदर आईनं ते टार्गेट पूर्ण करायचं आहे, मला पण जाता येत नाही आणि जाऊ पण देत नाही. त्यामुळे ते इतकं हे वाटायला लागले ना, म्हणजे मळ्यातली कामं राहायला लागलेत असं वाटतंय. परत एक मन म्हणतंय असू दे, एवढं झालं की नाही, एक 4-5 वर्षांनी परत आपण मोकळं झालं की आपल्याला तेच करायचंय. ही पण गोष्ट खूप महत्त्वाची आहे. पण त्यांचं पण जीव ऐकत नाहीत. हे म्हणतो ते नको आई फिरायला जायच्या अगोदर. बऱ्याच ताई म्हणतात की अश्विनी आता आईला आराम दे. आईला 100% आता आरामच आहे. माझं पण हात तुम्हाला मी दाखवते, आता असं आहे माझं आता बोट. तरी पण मी सगळं चालू केलंय काम, फक्त भांडे घासताना थोडा त्रास होतोय सध्या. सई आता भांडे घासायला लागलेली आहे, फक्त तेवढंच त्रास, धुणं वगैरे धुते. आणि पुढं असं ना ते कुरूप म्हणतात ना, त्या प्रकारचं कुरूप होऊन बसलंय, म्हणजे पाण्यात म्हणजे असं सारखं ते काय म्हणतात आंधळं दुख झाल्यासारखं होईना का, होईल कमी कमी. आणि मला लिखाण पण करता येईना. म्हणजे मला वाटतं कम्प्लिटली बघा 10 दिवस झाले माझं श्री स्वामी समर्थ लिखाण बंद झालंय. इथेच माझी वही असते माझ्याजवळच, एक वाईट वाटतं मला, पण मी ऐकत असते, श्रवण तर करत असते. किती जरी पेन धरायचं म्हटलं तर पेन धरायचं होत नाही, आणि काहीतरी करायला गेलं की काहीतरी होईल, ते स्वामींना माहिती आहे म्हणून म्हटलं राहू दे, मग जेव्हा क्लिअर येईल तेव्हापासून मी परत लिखाण करेन. तर आईने म्हणजे छान हरभऱ्याची भाजी आणली आज, डाळ बीळ न घालता छान हरभऱ्याची भाजी कधी करू आणि कधी खाऊ असं झालंय. कारण की हरभऱ्याची भाजी एक अशी आहे ना, न कंटाळा येणारी अशी भाजी आहे हरभऱ्याची. सईच्या बाबांना मकाची भाकरी इतकी आवडते काय सांगू, पण मक्याची भाकरी आईना जास्ती आवडत नाही. मग मी काय करते, एक दिवसाआड 2 दिवसाआड 2 दिवस बाजरीची भाकरी, 2 दिवस मकाची भाकरी करते. आणि इतक्या सुंदर मकाची भाकरी नाजूक नाजूक होतात ना, खूप छान होतात. आणि आईचं असं म्हणणं असतं की मकाच्या भाकरीमध्ये ना <laughs> पोट भरत नाही. आणि आज अगदी साधं सिंपल असं ना मी हरभऱ्याची भाजी केली, फक्त ह्याला हिरवी मिरची आणि लसूण मीठ आहे, बाकीचं हळद नाही ना शेंगदाणा नाही ना डाळ नाही काही नाही. अशा पद्धतीची पण भाजी ना करून बघा तुम्ही, खूप छान लागते. का माहिती मला आज अशीच इच्छा झाली एकदम जुन्या पद्धतीनं भाजी करायची. तव्यावरती आपलं तेल टाकले, जिरे नाही मोहरी नाही काही नाही, फक्त वाफ काढलेले आहे. आणि असा आजचा ब्लॉग होता, कसा वाटला हे मात्र सांगायला.